Y P M news Yuva Parv Maharashtra news चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनी पाच कष्टकरी महिलांना आर्थिक मदत करून केला सन्मान. लातूर प्रतिनिधी, दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस. जागतिक महिला दिनानिमित्त वाय पी एम न्यूज अर्थात युवा पर्व महाराष्ट्र समाचार चॅनलच्या वतीने चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आज आठ मार्च रोजी सकाळी दहा वाजता आयोजित कार्यक्रमात पाच कष्टकरी महिलांना आर्थिक मदत करून त्यांचा सन्मान करण्यात आला. वाय पी एम न्यूज अर्थात युवा पर्व महाराष्ट्र समाचार या चॅनलचा तिसरा वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिन एकत्रितरित्या मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रस्त्यावर फिरून बांगड्या, पिना विकणाऱ्या, मोबाईलचे कव्हर, चार्जर व इतर साहित्य विकून आपल्या पालातील कुटुंबाचा आधार बनलेल्या पाच कष्टकरी महिलांचा युवा पर्व महाराष्ट्र समाचार चॅनलचे मुख्य संपादक रवी बिजलवाड, कार्यकारी संपादक Arjun Garad, R M C C coaching क्लासेसच्या संचालिका सौ रोहिणी चेरे बिजलवाड, तसेच भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा प्रदेश तसेच कामगार मोर्चा लोकसभा प्रभारी ज्योतिराम चिवडे पाटील यांच्या हस्ते आर्थिक मदत करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किराण्याची किट दिले. एवढी माझ्याकडून होती आर्थिक मदत. चार कुटुंब ते पाच कुटुंबाला द्यावं.